मित्रांनो बघितलं ना कोण आलंय? म- मथुर आणि कॉकटेल समोरच दिसलाय. असा वाटतोय, पाहू शकता मथुर आणि गौरव दादा आणि हा कॉकटेल सुद्धा आज मैदानात आलेला आहे. बकासूर नंतर आपल्याला मथुर आणि कॉकटेल बघायला भेटलाय. आज खूप मोठा मैदान भरणार आहे कडाव आणि मस्त मजा येणार आहे मैदानात. तो बघा सर्वांचा आवडता चाहता मथुर. शुभमदा दिसत नाही, जस्ट नारळ फोडून झालेलं आहे. मथुर मथुरला सांभाळून नाही फक्त एवढा सांग, शुभमदा कुठे आहे?
शिवम तर गेला बाहेर जरा, तिकडेच गेला टेप पासून.
बघ कधी लाजतोय बघ. <laughs> गौरव दादा सुद्धा आलेले आहे. आपला दादा येणार आहे का?
हा काय माहित ना अजून दादा येणार.
दादा आहे मथुर किसना. दादा दाखवू ना बैलाला. सो आपण दादाची परमिशन घेतली, आपण मथुरला दाखवणार आहे आता. आणि फॅन फॉलोईंग अजून तरी लोकांना समजलं नाही आणि आताच फेरा झालेला आहे.
मित्रांनो, हे वन जोडी पण आली इकडं.
स संजा संजासोबत फेरा होणार
आपला राजेश भाई आहे, चॅनल सबस्क्राईब करा. आणि नक्कीच एक संजयसोबत फेरा झालेला आहे, चांगला फेरा पळाला आणि टॉप स्पीड.
ना भाई. मला एक सांगायचं तुम्हाला, आज नाद नाही भाई, सूरज दातीलकर भावाने ना आपला ड्रोन घेतलेला, मस्त ड्रोन शूट भेटणार आहे भाई.
हे भाई नाही भाई, आपल्या भावाचा आणि आजच्यासाठी मी आणले, भाड्यावर आणले त्याच्याकडनं.
ब- किती भाडा मला पण सांग, मी पण घेतो
ना ना भाडं म्हणजे तो भा- आपला भाऊ आहे, म्हणजे तो भाड्याने देतं पण घेतले.
भाई. नाद नाही या याचा. सूरज दातीलकरसाठी ना व्हिडिओ पाहणाऱ्याची संख्या खूप आहे आणि नुसती वाट बघत राहतात, जे आला आमच्या व्हिडिओ पडतात तरी व्ह्यूज नाही.
नाही भाई, नंदीचा आशीर्वाद आहे, नंदीचा आशीर्वाद.
नक्कीच नक्कीच. सो चला,
कॉकटेल पण आहे आणि इकडे फॅन फॉलोविंग सगळी आली.
अजून तरी माहिती नाही मला वाटतं प- लोकांना. कसं वाटतं तुला मथुर बघून? मथुर बघून कसं वाटतं?
छान.
हां, तुझा आवडता नंदी कोणता आहे? कोणकोणते नंदी आवडते?
मथुर बकासूर.
मथुर आणि बकासूर. मग बकासूर पण आलाय, बकासूरला बघितलं का?
नाही.
जा पटकन मैदानात गेले, बकासूर आलाय.
पेरायला गेला का?
तुमचा आवडता कोणता नंदी मित पोरांनो?
मथुर, बकासूर आणि मथुर.
मथुर आणि बकासूरच का? आणि इथला कडावचा राजा तो पण आवडतो का?
तो पण.
दादा काय बोलाल, मथुर बघितला आज?
मग तुझा आमच्या घरचा बैल आहे.
घरचाच बैल आहे का? म्हणजे असं वाटत नाही का हा दुसऱ्यांचा बैल आहे, म्हणजे आपला राहुल बाईचा, म्हणजे सर्वजण आपलाच मानतात. सो अशी फॅन फॉलोइंग मथुर आणि आपला कॉकटेल. कॉकटेलची पण शर्यत होईल असं वाटतंय, अजून काय अंदाज नाही आहे, पण मथुर आलाय, नक्कीच काय ना काय शर्यत होईल. सो चला मित्रांनो, अशीच व्हिडिओ येत राहतील आपल्या चॅनलमार्फत, फक्त कंटिन्यू राहा. सो भेटूया आता आपण पुढच्या अपडेटमध्ये, काय काय कोणते कोणते अपडेट होणार आहे आणि हा हे विचार विचारूनच व्हिडिओ आपण टाकतोय. सो चला लास्ट मथुरला बघून व्हिडिओ टाकूया.
सो झालं, मन भरलं. तरी तुमच्यासाठी तीन मिनिटाची व्हिडिओ केला, कारण मला माहिती आहे तुम्हाला जितकं मथुर आणि कॉकटेलला पाहावं तितकं कमीच आहे. बकासूरची पण व्हिडिओ घेतली आणि आता आपण चाललोय. चल सुरज. सो चला, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.